नमस्कार. आज दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस वार शनिवार. सर्व शेतकऱ्यांचं के डी चौधरी डाळिंब नाशिक या ठिकाणी सहर्ष स्वागत. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की उद्या रविवार म्हणजे आज रात्री आपण जर माल या ठिकाणी जर घेऊन आलात तर उद्या रविवारी मार्केट आपलं या ठिकाणी चालू आहे आणि सोमवार ते शनिवार नियमितप्रमाणे मार्केट या ठिकाणी या ठिकाणी चालू राहणार आहे. छटपूजेच्या निमित्तानं बाजारामध्ये करंट आपल्याला नक्कीच जाणवत आहे. तर आज उद्या परवा जर कोणाला शक्य होत असेल तर जास्तीत जास्त माल घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करू शकता. आपण बघू शकतो की रेट जर आपण आजचे बघितले तर हे गोटी जे आहे हे एकदम छोटी गोटी आहे, ही चाळीस रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर हे जे आहे शहात्तर रुपये गेलेले, हे शहात्तर रुपये. त्याच्यानंतर हे ब्याण्णव रुपये, हे जे ब्याण्णव रुपये आणि एक नंबर जे आहे हे शंभर रुपये गेलेले. ही जी गोटी आहे ही सदुसष्ट रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरचं जे आहे हे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलेले आहे. आपण बघू शकतो साईज एकदम मीडियम आहे. छटपूजेच्या निमित्ताने आता रेट आपल्याला वाढलेले दिसत आहेत. हे सत्त्याण्णव रुपये, हे सत्त्याण्णव रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे एकशे दोन रुपये. वरच्या मालाला थोडंसं कमी अधिक डिमांड नक्कीच आहे, पण खाली तुमचे जे ॲव्हरेज माल जास्त असतात त्याचे रेट चांगले आहेत. एकशे सात रुपये ती आहे, ही एकोणसत्तर रुपये गेले. सोलापूरला आले, एकदम छोटी गोटी आहे, छटमय डिमांड आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे शहाऐंशी रुपये गेलेले आहे. माल कलर आहे, सोलापूरला आले शहाऐंशी रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे नव्वद रुपये, हे नव्वद रुपये गेलेले आहे. आता आपल्याला आपण बघितली या गोटीला जास्त डिमांड काय आहे तर छटपूज जास्त डिमांड आहे. आता ह्याच्यात जर बघितलं तर ह्याच्यात जे शहाऐंशी रुपये गेलेले आहे. तर ही जी गोटी आहे ही बासष्ट रुपये किलो गेलेली आहे, बासष्ट रुपये. त्याच्यानंतर हे त्याच्यावरची जी साईज आहे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. त्याच्यानंतर हे पंच्याण्णव रुपये. आपण बघू शकतो साईज मिडियम आहे पण पंच्याण्णव रुपये. आणि एक नंबर जे आहे शंभर रुपये. तर जी गोटी आहे हिरवी गोटी आहे एकदम, हे वीस रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे बत्तीस रुपये गेलेले आहे, बत्तीस, हे त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये. आणि एक नंबर जे आहे हे पन्नास रुपये. तर चांगला माल आहे. हे जे दोन नंबर साईज आहे एकशे पाच रुपये. एक नंबर जे आहे एकशे वीस रुपये गेलेले आहे. ही गुटी जी दुसऱ्या मालाची गुटी आहे, ही गुटी छोटी गुटी हे सत्तर रुपये गेलेले आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे शहाऐंशी रुपये गेलेले आहे, शहाऐंशी रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे पंच हे शहाण्णव रुपये गेलेले आहे, शहाण्णव रुपये. साईज मीडियम आहे. एकशे पाच रुपये, एकशे पाच आणि हे एकशे बारा, एकशे बारा रुपये. गुटी जी आहे एक्क्याऐंशी रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर दो चार नंबर चौऱ्याण्णव रुपये, हे जे आहे एकशे बारा रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे एकशे सतरा रुपये आणि एक नंबर जे आहे एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस. तर हिरवा कच्चा माल आहे, ज्याच्यातला हिरवा कच्चा जास्त आहे, हा बासष्ट रुपये गेला आहे. गोटी जी आहे हे बहात्तर रुपये गेलेली, बहात्तर रुपये. छटपूजेमुळे डिमांड गोटीला आहे बहात्तर रुपये. साईज आहे हे पंच्याण्णव रुपये. माल एकदम मजबूत आहे, कच्चा माल आहे थोडासा. त्याच्यानंतर हे जे आहे हे एकशे दोन रुपये गेलेले आहे, एकशे दोन. त्याच्यानंतर हे एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. हे जे आहे दोन नंबर आहे एकशे वीस रुपये. त्यानंतर हे एक नंबर एकशे चाळीस रुपये. जी गोटी आहे ही सतरा रुपये गेले. त्याच्यानंतर हे जे आहे हे चोवीस रुपये गेलेले, चोवीस रुपये. त्यानंतर हे तीस रुपये, हे चाळीस रुपये, चाळीस.